महाराष्ट्र विधान परिषदेवर आमदार पदावर दादाराव केचे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल स्वागताकरता हजारोच्या संख्येने शिवाजी चौक आर्वी येथे दादाराव केचे यांच्या आर्वी तालुक्यातील चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून उपस्थिती दर्शवली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाने दादाराव केचे यांचे तिकीट कापून सुमित वानखडे यांना तिकीट देण्यात आले होते. तेव्हा दादाराव केचे यांनी हजारोंच्या उपस्थितीत अपक्ष अर्ज दाखल करून नाराजी व्यक्त केली होती. परंतु पक्षाने याची लगेच दखल घेत केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांनी तुम्हाला विधान परिषदेवर घेऊन तुमचं पुनर्वसन करू असे दादाराव केचे यांना आश्वासन देऊन आश्वस्त केले होते. त्याप्रमाणे दादाराव केचे यांनी सुमित वानखडे यांच्या विरुद्ध दाखल केलेला अर्ज परत घेतला. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांनी दिलेला शब्द पाळल्याने दादाराव केचे यांनी हजारोच्या संख्येत भाजप कार्यकर्ते व नागरिकांच्या उपस्थितीत शिवाजी चौक येथे केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे आमदार दादाराव केचे यांनी आपल्या शब्दातून अभिनंदन करून आभार व्यक्त केले.
या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, अमित शहाजी यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या ठिकाणी आज सुमित भाऊ आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या आपल्या माध्यमातूनच आपल्या आशीर्वादाने निवडून आलेत. तुमचे सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत असल्यामुळं ज्या दिवशी अठ्ठावीस तारखेला आपण फॉर्म भरला, जी प्रचंड गर्दी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होती, त्याचाच परिपाक म्हणून पक्षाने दखल घेतली. पंचवीस तीस हजार कार्यकर्ते त्या फॉर्म भरण्यासाठी होते आणि म्हणूनच काही झालं तरी अपक्ष फॉर्म राहिला पाहिजे नाही. पक्षाने दखल घेतली. पक्षाचे अध्यक्ष बावनकुळेजी आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मला फोन केला का तुला फॉर्म वापस घ्यायचा आहे, शंभर टक्के तुझं पुनर्वसन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ते पुनर्वसन आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी झालेलं आहे.
पक्षाने आमच्यावर विश्वास टाकून आर्वी तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादातून दोन आमदार दिले. आता आर्वी तालुक्याचा उर्वरित विकास दोघं मिळून करू असे यावेळी आर्वी विधानसभा क्षेत्र आमदार सुमित वानखडे यांनी आर्वी तालुक्यातील नागरिकांना आश्वस्त करून आपले मत व्यक्त केले. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत नवनिर्वाचित आमदार म्हणून सुमित वानखडे चाळीस हजार मतांनी निवडून आल्याबद्दल विधान परिषद आमदार दादाराव केचे यांनी सुमित वानखडे यांना सन्मानचिन्ह शील्ड देऊन स्वागत व अभिनंदन केले. तसेच दादाराव केचे यांची बिनविरोध महाराष्ट्र विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल आमदार सुमित वानखडे यांनी शिवाजी चौक येथे हजारो संख्येच्या उपस्थितीत जेसीबीने फुलाचा वर्षाव करून हार टाकून अभिनंदन केले. महाराष्ट्र विधान परिषद आमदार दादारावजी केचे व आर्वी विधानसभा क्षेत्र आमदार सुमित वानखडे यांनी शिवाजी चौक येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला माला अर्पण करून जल्लोष विजय रॅलीची सुरुवात करण्यात आली व विजयाचा जल्लोष करून डीजे व ढोल ताशांच्या गजरात शिवाजी चौक येथून गांधी चौक, इंदिरा चौक, बस स्टॉप ते सहकार मंगल कार्यालयापर्यंत हजारो संख्येच्या उपस्थितीत जल्लोष रॅली काढून ठिकठिकाणी आमदार दादाराव केचे यांचे शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.